करकंब नजीक उभारण्यात आलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारिक हॉटेलचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 7 रोजी होणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी करकंब येथे पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर, भाजपचे पक्षनेते प्रवीण दरेकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, शिवसेनेचे शिवाजी सावंत, मनसेचे अनिल शिदोरे, अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले आदी उपस्थित राहणार. देशभरातून भाविक पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. या येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशानं पंढरपूरपासून 15 ते 20 मिनिट अंतरावर असलेल्या करकंब नजीक मनसे नेते धोत्रे यांच्या संकल्पनेतून हॉटेल ग्रँड या पंचतारिक हॉटेलची निर्मिती करण्यात आली आहे. हे हॉटेल 1,04,000 स्क्वेअर फूट जागेत उभारण्यात आले. यामध्ये 50 रूम, 3000 स्क्वेअर फूटचा हॉल आहे, 25,000 स्क्वेअर फूट आहे लॉन, स्विमिंग पूल, प्रशस्त पार्किंगची सोयी करण्यात आली. याबरोबरच हॉटेल श्रेयस रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पंचतारिक हॉटेलप्रमाणे विविध प्रकारच्या जेवणाचे मेनूही मिळणार आहेत. याद्वारे 100 तरुणांना रोजगार मिळणार असल्याची माहिती धोत्रे यांनी दिली आहे.